रंग नवे प्रेमाचे भाग 4. सिया हातात पत्र घेऊन अजूनही रडतच होती. सिया माहेरी आली आहे हे तिची मैत्रीण पूजाला कळलं, म्हणून ती सियाला भेटायला तिच्या घरी आली. ती धावतच सियाच्या रूमकडे आली. पूजाने जोरजोरात दार वाजवलं. सियाने तिची अश्रू पुसले, पत्र उशीखाली ठेवलं आणि दार उघडलं. पूजाने तिला दारातच घट्ट मिठी मारली, पण सियाकडून तसा प्रतिसाद तिला मिळाला नाही. पूजाला थोडं नवल वाटलं, पण तिने मनातलं धरलं नाही. पूजाने सियाच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवत तिला बेडकडे आणले आणि बेडवर बसवलं. काय मॅडम, एका दिवसातच आम्हाला विसरून गेल्या की काय? पूजाने विचारलं. सिया अजूनही टकटकी लावून बसली होती. पूजाने तिच्या चेहऱ्यासमोर हात फिरवला तशी सिया भानावर आली. काय ग, काय झालं, अशी का बसली आहे? एक मिनिट, एक मिनिट, आता आलं लक्षात. ऋषिकेशची आठवण येते आहे ना? हां, बोल बोल. पूजा सियाला चिडवत होती. सियाने काही उत्तर दिलं नाही. बरं ते जाऊ दे, काल काय काय झालं सांग ना. Let me guess, तू फुलांची सजवलेल्या तुझ्या बेडवर घुंघटमध्ये चेहरा लपवून ऋषिकेशची वाट बघत बसली होती ना? मग हळूच ऋषिकेशने दार उघडलं. तो हळूहळू तुझ्या बेडजवळ आला. मग तू लाजली. त्याने हळूच तुझा घुंघट दूर केला. तुझी हनुवटी धरून त्याने तुझा चेहरा वर केला. मग तो तुझ्याकडे सरकला आणि त्याने तुला किस केला. पूजा बोलतच होती तितक्यात सिया ओरडली, stop it, stop it please. आणि सिया रडायला लागली. हे काय झालं ग? सॉरी यार, पण तू अशी का रडते आहे? प्लीज सॉरी, पण काय झालं सांगशील का? पूजाने सियाला पाणी दिलं. सिया थोडी नॉर्मल झाली. हां, आता सांग काय झालं, अशी का रडती तू? पूजाने विचारलं. काल असं काही नाही झालं. आणि सियाने पूजाला ऋषिकेशने लिहिलेलं पत्र वाचायला दिलं. पत्र वाचताच तिला काय करू न काय नको असं झालं. हे काय आहे सिया? त्या ऋषिकेशला ना, त्याला तर सोडणारच नाही मी. लग्न म्हणजे काय खेळ वाटतो का ह्याला? लग्न झालं की डिवोर्स देईल म्हणे. हे बघ सिया, तू ना अजिबात घाबरू नको आणि त्याला डिवोर्स तर देऊच नको. बघू आपण काय करायचं त्याचं तर. पूजा रागातच बोलत होती. मी डिवोर्स पेपर्सवर सही करून आले पूजा. सिया बोलली. काय मूर्ख, अगं मूर्ख आहेस तू, काय गरज होती तुला? पूजा, असं जबरदस्तीचं नातं ठेवून काय उपयोग ग? त्याचं प्रेम दुसरंच कोणी आहे, त्याला तिच्याशी लग्न करायचं आहे. मग मी का आड येऊ त्यांच्या? अगं पण मग तुझं काय? आई बाबांना काय उत्तर देशील तू? बघते मी ते, पण तू मला एक प्रॉमिस दे. प्रॉमिस कसलं? तू आईबाबांना यातलं काहीच सांगणार नाहीस. अगं पण तू जर तिथे परत गेली नाही तर त्यांना सगळं कळणारच आहे ना? हो, पण आता इतक्यात त्यांना मला काही सांगायचं नाही. ठीक आहे, मी काहीच सांगणार नाही त्यांना. पण या ऋषिकेशला ना. सियाने बोलता बोलता पूजाच्या तोंडावर हात ठेवला. त्याला काही बोलू नको पूजा.
त्याची चूक नाही यात. मी वाचलं नाही पत्र. तितक्यात सियाची आई वर आली. झाल्या का गप्पा मैत्रिणीच्या? थोडं आमच्याशी पण बोला जरा, आवडतील आम्हाला पण ऐकायला तुमच्या सासरच्या गप्पा. आई मुद्दाम असं म्हणत होती. आईच्या अशा बोलण्याने सिया आणि पूजा खोटं खोटंच हसल्या. तिघींच्या गप्पा झाल्यावर पूजा घरी निघून गेली. आई पण तिच्या कामाला लागली. सिया मात्र एकटी पडली. ऋषिकेशचा विचार तिच्या डोक्यातून जातच नव्हता. सियाला येऊन 8 दिवस होऊन गेले होते, पण या दिवसात ऋषिकेशचा एकदाही फोन आला नाही. रुधिरा आणि बाबा सियाला फोन करायचे इतकंच समाधान. ऋषिकेशचे बाबा तिला सारखं विचारत होते, तू कधी येते घरी, कधी येऊ घ्यायला? पण सिया अजून थोडे दिवस राहू द्या सांगत होती. सियाच्या आईला कळतच नव्हतं की सिया सासरी जायचं का टाळत आहे. आईने सियाला विचारलं तर ती असंच उडवाउडवीचे उत्तर देऊन टाकत होती. सिया खूप अबोल झाली. कुणाशी काही बोलणे नाही की हसणं नाही. सारखं खिडकीसमोर उभं राहून दूर एकटक बघत राहायची. नेमकं काय झालं हे सियाच्या आईला कळतच नव्हतं. आजही सिया अशीच खिडकीजवळ तिच्या विचारांमध्ये गुंग होऊन उभी होती. सिया बाळा, आवाज आल्याने सिया भानावर आली. तिने मागे वळून बघितलं तर ऋषिकेशचे बाबा आले होते. बाबा तुम्ही? सियाने पटकन त्यांचा नमस्कार केला. असं अचानक कसे आलेत बाबा? सियाने विचारलं. म्हटलं तुला आठवण येत नाही तर आपणच भेटून यावं. नाही बाबा, तसं नाही, सिया अडखळत बोलत होती. चल मग कर तयारी, आपण आपल्या घरी निघू. ऋषिकेशचे बाबा बोलले. घरी? हो घरीच. सियाने ठरवलं की आता ऋषिकेशच्या बाबांना सर्व सांगावंच लागेल. बाबा, तुम्ही मला तुमची मुलगी मानता ना? हो बाळा, पण असं का विचारते आहे? मग बाबा, माझ्यापासून तुम्ही सत्य का लपवलं? सत्य? कुठलं सत्य? मला काहीच कळत नाही की तू काय बोलते आहे. बाबा, ऋषिकेशचं एका मुलीवर प्रेम आहे, त्याला तिच्याशीच लग्न करायचं आहे. हे तुम्हाला माहीत होतं ना? हो माहीत होतं, पण मी त्याला तेव्हाच नकार सांगितला होता आणि तो विषय तिथेच संपला सुद्धा. नाही बाबा, काहीच संपलं नाही. म्हणजे ऋषिकेशला अजूनही तीच आवडते. सियाचा कंठ दाटून आला. सिया, पण ती मुलगी त्याच्या योग्यतेची नाही. तुला सगळं सांगतो मी. ऋषिकेशने USमध्ये त्याचं MBA पूर्ण केलं. त्यानंतर तो भारतात आला. तसं मी त्याला आपली गुलमोहर फॅशन कंपनी सांभाळायला दिली. तो त्याच्या कामगिरी उत्तम पार पाडत होता. तेव्हाच प्रीती ही नवीन मॉडेल आपल्या कंपनीत आली. ती दिसायला खूपच सुंदर आहे. तिने तिच्या याच सौंदर्याचा जाळ्यात ऋषिकेशला गोवलं.
तिचं ऋषिकेशवर नाही तर ऋषिकेशच्या पैशांवर प्रेम आहे. तिला या फॅशन इंडस्ट्रीत स्वतःचं नाव करायचं आहे आणि यासाठी ती ऋषिकेशचा वापर करते आहे. पण ऋषिकेशच्या हे लक्षातच येत नाही. त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला मी, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. मग एके दिवस मी न्यूजपेपर वाचत होतो तेव्हा तुझा फोटो पेपरमध्ये दिसला. तेव्हाच ठरवलं की ऋषिकेशला तुझ्यासारखीच मुलगी सांभाळू शकते, त्याला चूक बरोबर शिकू शकते, म्हणून तुझी निवड केली मी ऋषिकेशसाठी. ऋषिकेशचे बाबा सांगत होते. सियाला आता एक एक गोष्ट उलगडत होत्या. बाबा, मग ऋषिकेश लग्नाला कसा तयार झाला? मी जेव्हा त्याच्या आणि प्रीतीच्या लग्नाला नकार दिला तेव्हा तो तिच्याकडे राहायला गेला. मला माहीत होतं की जोवर ऋषिकेशकडे पैसा आहे तोवर प्रीतीचं प्रेम आहे. मग मी ऋषिकेशचे सर्व बँक अकाउंट ब्लॉक केले. ऋषिकेशला पैसे मिळणं बंद झालं. मी जो विचार केला होता सेम तसंच झालं होतं. ऋषिकेश परत घरी आला. मग मी त्याच्याशी एक डील केलं. डील? कसलं डील? सियाने विचारलं. डील असं होतं की मी सांगेल त्याच मुलीशी ऋषिकेशने लग्न करावं आणि जर त्याने असं केलं तर काय बाबा? तर पॉवर ऑफ अटॉर्नी म्हणजे कंपनीचे अधिकार त्याच्या नावावर करेल. ऋषिकेशला हे पटलं आणि त्याने लग्नाला होकार दिला. पण या सगळ्याचा काय परिणाम होऊ शकतो हे तुमच्या लक्षात आलेच नाही ना बाबा? म्हणजे मला नाही कळलं बाबा. तुम्ही जसं प्रपोजल ऋषिकेशकडे ठेवलं तसंच त्याने माझ्याकडेही ठेवलं. काय ते स्पष्ट बोल सिया. ऋषिकेश शेवटी एक बिझनेसमॅनचाच मुलगा ना? मग तुमची डील स्वीकार करण्याआधी त्याने त्यातून होणाऱ्या प्रॉब्लेम्स सॉल्युशन्स आधीच शोधलं. तुम्ही पॉवर ऑफ अटॉर्नी त्याच्या नावावर केल्याचं बरोबर तोच मला डिवोर्स देणार बाबा. काय काय बोलते तू हे? हो बाबा, लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी त्याने ते पेपर्स माझ्या हातात ठेवले. हे देवा, मी तर हा विचारच केला नाही. पण ऋषिकेशने पूर्ण विचार केला आणि म्हणून तो लग्नाला तयार झाला. पण बाबा, तुमच्या या बाप बेटाच्या भांडणात माझा नाहाड बळी गेला हो. सिया रडायला लागली. ऋषिकेशचे बाबा हताशपणे बेडवर बसले. आपल्या हातून किती मोठी चूक झाली हे त्यांच्या लक्षात आलं. पण आता काही उपयोग नव्हता. वेळ निघून गेली होती. मला माफ कर सिया, जर हे मला आधीच माहीत असतं तर. ऋषिकेशच्या बाबांना अश्रू रोखणे कठीण झालं आणि ते रडायला लागले. मला माफ कर इतकंच वाक्य त्यांच्या तोंडून निघाले. बाबा, रडू नका तुम्ही. मला माहीत आहे तुम्हाला आधीच माहीत असतं तर तुम्ही हे लग्न होऊ दिलं नसतं. मला तुमच्याबद्दल काहीच राग नाही बाबा, तुम्ही वाईट नका वाटून घेऊ. सिया बाबांना शांत करण्याचा प्रयत्न करत होती, पण ऋषिकेशच्या बाबांना अश्रू अनावर झाले म्हणून ते तिथून निघून गेले. सिया हताशपणे बसली. काय करावं काहीच सुचत नव्हतं. तिच्या आईबाबांना हे सगळं कसं सांगावं हेच तिला कळत नव्हतं. सिया विचारात मग्न असतानाच तिचा फोन वाजला. तिने बघितलं तर ऋषिकेशचं नाव स्क्रीनवर दिसत होतं. तिचं हृदय जोरात धडकायला लागलं. याने का फोन केला आता? सियाने फोन रिसीव्ह केला. हॅलो, हां सिया, ऋषिकेश बोलतो आहे. हां बोल. सिया, मी आज तुला घ्यायला येतो आहे तिथे, तू तयार राहा. काय? पण का? मी तिथे आल्यावर सांगतो तुला सगळं. नाही ऋषिकेश, मला यायला जमणार नाही. अगं पण का? का म्हणजे मी काय तुझ्या हातातलं खेळणं आहे का? तू जा म्हटलं की घरातून जायचं आणि ये म्हटलं तर परत यायचं. सिया प्लीज समजून घे ना मला. मला काही एक समजून घ्यायचं नाही. मी तुझा मार्ग मोकळा करून दिला आहे, आता मला त्रास देऊ नको. Siya please. Hello hello hello. सियाने रागात फोन ठेवून दिला. ती विचारात गढून गेली. काय समजतो काय हा स्वतःला? मला डिवोर्स पेपर्स हातात ठेवताना एकदाही एकदाही मन घाबरलं नाही का याचं? मान्य पत्र वगैरे लिहित होतं, क्लिअर केलं होतं, पण एकदाही हा विचार आला नाही याच्या मनात की सियाने पत्र वाचलं की नाही. कारण पत्र वाचून मीच काय, माझ्या जागी दुसरी कोणी असती तरी तिनेही लग्न अमान्यच केलं असतं. मी लग्नाला तयार आहे म्हणजेच मी ते पत्र वाचलं नाही असा अर्थ होतो याचा. पण त्याने कधी हा विचारच केला नाही. फार काही स्वप्न नव्हती माझी. फक्त एका राजाची राणी बनायचं होतं मला. त्याच्या प्रेमात न्हावून निघायचं होतं मला. पण ऋषिकेश, तू तेही करू शकला नाही. तू जर माझा विचार करत नाही, मला समजून घेतलं नाही, तर मी का समजून घेऊ तुला? सियाचा राग अश्रूंच्या रूपाने बाहेर पडत होता. तितक्यात सियाची आई वर आली. सियाने पटकन डोळे पुसले आणि नॉर्मल होण्याचा प्रयत्न केला. काय गं आई, तू कशाला वर आलीस? मला बोलवायचं होतं ना खाली. तुझे गुडघे दुखतात ना मग? गुडघे तर दुखतातच, पण म्हटलं आता लेक सासरी जाणार, मग परत कधी येईल माहीत नाही. तू जाण्यापूर्वी तुझ्याशी निवांत गप्पा मारून असा विचार केला आणि म्हणून मी वर आली. एक मिनिट, तुला कोणी सांगितलं मी सासरी जाते आहेस असं? अगं आता ऋषिकेश रावांचाच फोन आला होता मला, ते तुला उद्या न्यायला येत आहे. काय उद्या? पण मी तर काय, मी येत नाही असं सांगितलं होतं त्याला. अगं पण का? ते आपलं, मला तुझी काळजी वाटते ग, तुला एकटे सोडून जावेसे नाही वाटत. सियाने वेळ सावरून घेतली. हे बघ सिया, लग्न झाल्यावर सासरच आपलं घर असतं आणि तिथली लोकांची काळजी घेणे आपलं कर्तव्य. त्यामुळे तू माझी काळजी करू नको. मी ठीक आहे आणि तुझे बाबा आहेत की माझ्या सोबतीला, मग कशाला मी एकटी राहील? वेडाबाई आई, असं म्हणून सियाने आईच्या मांडीत डोकं ठेवलं. ती मनातच बोलली, कसं सांगू तुला आई, माझं सासर माझं नाही राहिलं ग.
ऋषिकेशने डिवोर्स दिला आहे मला. सियाचे डोळे पाणावले. आईशी बराच वेळ गप्पा मारल्या. गप्पा मारायच्या नादात संध्याकाळ कधी झाली ते दोघींनाही कळलेच नाही. अगं बाई, खूप उशीर झाला ग, तुझे बाबा येतील आता, स्वयंपाक पण करायचा आहे, येते मी, असं बोलून आई स्वयंपाक करण्यासाठी खाली गेली. सियाने लगेच ऋषिकेशला फोन केला. हॅलो, काय रे, मी तुला सकाळीच सांगितलं होतं ना की मी येणार नाही, मग माझ्या आईला का फोन केला? हे बघ, तुला घरी यावंच लागेल, तू ऐकत नव्हती म्हणून आईला कॉल केला. पण का करतो आहेस तू असं, का त्रास देतो आहेस मला? सिया, जोपर्यंत तुझं नाव माझ्याशी जुळले आहे तोवर तुला मला झेलावंच लागेल. चल ठेवतो फोन, तयारी करून ठेव, येतो उद्या, बाय. ऋषिकेशने फोन ठेवला. सियाला काय करावं ते सुचतच नव्हतं. परत जावं तर का आणि माहेरी राहील तर आईबाबांना काय सांगायचं, ही द्विधा मनस्थिती होती तिची. शेवटी उद्या ऋषिकेश आल्यावर ठरवू काय करायचे ते, असं तिने मनाशी ठरवलं. आईचा स्वयंपाक झाला. सियाने पान लावायला घेतली. ती काम करत होती पण मन मात्र अशांत होतं. उद्या ऋषिकेश आल्यावर काय, हा प्रश्न तिला त्रास देत होता. सियाने कसे तरी जेवण आटोपलं, आईला मदत केली आणि ती वर तिच्या रूममध्ये झोपायला आली. बराच वेळ सिया या कुशीवरून त्या कुशीवर करत होती, पण झोप काही लागत नव्हती. ऋषिकेशचा विचार डोक्यातून जातच नव्हता तिच्या. सिया, ऋषिकेश तू कसा आलास इथे? चुप, असं बोलून ऋषिकेशने सियाच्या ओठांवर बोट ठेवलं. सिया त्याच्याकडे एकटक बघत होती. ऋषिकेशही तिच्या नजरेला नजर देत होता. ऋषिकेशने सियाच्या कमरेत हात घालून तिला जवळ खेचलं. त्याचबरोबर सियाच्या हृदयाची स्पंदने ऋषिकेशला ऐकू येऊ लागली. थोडं मला. ऋषिकेश. सिया त्याचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण ऋषिकेशने सियाला आणखीनच जवळ खेचलं. ऋषिकेशने एका हाताने सियाच्या केसांचा क्लचर काढला. तिचे केस मोकळे झाले. केसांचा काही बटा खट्याळपणे तिच्या चेहऱ्यावर येत होत्या. ऋषिकेशने हळूवारपणे त्या बाजूला केल्या. ऋषिकेशचा स्पर्श सियाला हवाहवासा वाटत होता. तिने आता त्याला विरोध करणे बंद केलं. ऋषिकेशने हळूच सियाच्या कमरेतून हात काढून घेतला. सिया लगेच त्याच्यापासून दूर झाली आणि ती तिच्या बेडकडे चालू लागली. ऋषिकेशने लगेच तिचा हात पकडला तशी सिया वळली. ऋषिकेश आता त्याच्या गुडघ्यावर खाली बसला. सिया हे सगळं बघत होती. त्याने त्याच्या पॅन्टच्या खिशातून एक मरून कलरची डब्बी काढली. ती डब्बी त्याने उघडली. अंगठी होती त्यात. त्याने सियाचा हात हातात घेतला आणि तिला म्हणाला, सिया, तू मला खूप आवडते ग. मी मनापासून तुझ्या प्रेमात पडतो आहे. माझं प्रेम स्वीकार करशील? तू गेल्यावर कळलं मला की मी तुला खूप मिस केलं. मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. प्लीज मला माफ कर आणि आपल्या घरी परत चल. ऋषिकेशच्या बोलण्याने सियाला गहिवरून आलं. तिच्या डोळ्यात अश्रू आले. ऋषिकेश, मी तर तुला बघता क्षणी तुझ्या प्रेमात पडले होते रे. त्याच दिवशी मी तुझा स्वीकार केला होता, पण तूच वेळ घेतला. काही हरकत नाही, उशिरा का होईना तुला प्रेम कळलं हेच खूप आहे. हो, मी तुझ्यासोबत आपल्या घरी यायला तयार आहे. ऋषिकेश, मी तयार आहे. सियाच्या उत्तरामुळे ऋषिकेश खूप खुश झाला. तो उठला आणि त्याने सियाला मिठी मारली. घड्याळाचा गजर झाला आणि सिया दचकून उठली. तिने आजूबाजूला बघितलं तर ऋषिकेश कुठेच नव्हता. अच्छा, स्वप्न पडले होते तर, सिया स्वतःलाच बोलत होती. सिया बेडवरून उठली, मोकळ्या केसांना क्लचर बांधला आणि फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेली. सिया आंघोळ करून तयार झाली. तिने आज व्हाईट कलरचा कुर्ता आणि पिंक कलरची लेगिन्स घातली. केसांना क्लचर लावला. गळ्यातलं मंगळसूत्र, भांगेतील सिंदूर, हातातील हिरवा बांगड्या यामुळे सिया खरोखर सुंदर दिसत होती. तिचा रूम आवरून ती खाली आली. स्वयंपाकघरात तिची आई चहा बनवत होती. सिया तिथे गेली आणि तिने आईला पाठीमागून मिठी मारली. गुड मॉर्निंग आई. आईच्या खांद्यावर हनुवटी ठेवत सिया बोलली, अरे उठलं का आमचं पिल्लू? आई वळली. तिने सियाला डोळे भरून बघितलं. किती गोड दिसते माझी सिया. आई मायेने सियाच्या चेहऱ्यावरून हात फिरवत बोलली, आई, बाबा कुठे गेले? आज काम होतं ऑफिसमध्ये म्हणून लवकर निघून गेले. ओके, जा तू बाहेर बस, मी आपल्यासाठी चहा घेऊन येते. बरं बाई, जाते. सिया चहाचा ट्रे घेऊन बाहेर आली. तिने आईला चहा दिला आणि रेडिओ ऑन केला. FM लावलं. जाने कितने दिनों के बाद गली में आज चांद निकला हे गाणे वाजत होते. तितक्यात दारावरची बेल वाजली. सियाने दार उघडलं. ऋषिकेश आला होता. ब्लॅक शर्ट आणि ब्ल्यू जीन्स घातली होती त्याने. रेडिओवरचे गाणे जणू त्याच्यासाठीच वाजत होते असा भास झाला. त्याला बघताच सियाच्या चेहऱ्यावर स्माईल आली, पण दुसऱ्या क्षणी स्माईलची जागा रागाने घेतली आणि ती तडक आईजवळ येऊन उभी राहिली. अरे ऋषिकेशराव, यांना बसा. ऋषिकेशने सियाच्या आईला नमस्कार केला आणि तो सोफ्यावर जाऊन बसला. सिया, जा पाणी घेऊन ये. हो. सियाने रागात ऋषिकेशकडे बघितलं आणि ती किचनमध्ये गेली. आई आणि ऋषिकेश गप्पा करत होते. सिया पाणी घेऊन आली. तिने रागातच तो ट्रे टीपॉयवर आपटला. ऋषिकेशच्या हे लक्षात आलं की सिया अशी का वागते आहे. आईने सियाला ऋषिकेशला तिच्या रूममध्ये घेऊन जाण्यास सांगितले. ते दोघेही वर आलेत. सियाने लगेच दरवाजा कडी घातली. हे का आलास तू इथे? नाही सांगितलं होतं ना मी तुला येऊ नको? एकदा सांगून कसं कळत नाही का तुला? शांत हो सिया, मला आधी बोलू तर दे. मला तुझं काहीच ऐकायचं नाही. जा जा तू इथून, मी नाही येणार तुझ्यासोबत. सिया रागात बडबड करत होती.
ऋषिकेशने सियाला जवळ ओढले आणि तिच्या ओठांवर बोट ठेवले. चूप, एकदम चूप. मगापासून नुसती बडबड करते आहे, माझं बोलणे ऐकून तर घे. सियाने ऋषिकेशला हिसका दिला आणि स्वतःची सोडवणूक करून घेतली. बोल, काय बोलायचे ते? हाताची घडी घालून सिया बोलली. हां, आता कसं? हे बघ सिया, मी आपले डिवोर्स पेपर्स घेऊन वकिलांकडे गेलो होतो. डिवोर्सचे कारण आपल्या दोघांचे एकमेकांशी पटत नाही असे दिले, तर वकील म्हणाले की हे कारण सिद्ध होण्यासाठी आधी तुम्हा दोघांना सोबत राहावे लागेल, कमीत कमी 6 महिने तरी. ऋषिकेश बोलत होता. बरं मग? मग काय, चल ना मग माझ्याकडे राहायला. आणि मी नाही बोलले तर? ऋषिकेश खाली गुडघ्यावर बसला. त्याला असं बसलेलं बघितल्यावर सियाला असं वाटलं जणू तो तिला प्रपोज करत आहे. तिच्या हृदयाची धडकन वाढली. ऋषिकेश काय बोलतो हे ती ऐकू लागली. ऋषिकेशने दोन्ही हात जोडले आणि म्हणाला, प्लीज नाही म्हणू नको सिया, माझं प्रेम मला तूच मिळवून देऊ शकते. आपला डिवोर्स झाल्यावरच मी आणि प्रीती लग्न करू शकू. प्लीज चल ना माझ्यासोबत. ऋषिकेशला असं केविलवाणे बघून सियाला त्याची दया आली. ती विचार करू लागली, ऋषिकेशवर आपण मनापासून प्रेम करतो, पण तो नाही करत म्हणून आपण त्याचा राग करतो आहे. पण हे चूक आहे. मान्य की तो माझ्यासोबत चुकीचा वागला, पण मग मीही तर तेच करते आहे ना. ते काही नाही, मी त्याचं प्रेम त्याला मिळवू देईन. ठीक आहे ऋषिकेश, मी तुझ्यासोबत यायला तयार आहे. तर मित्रांनो, आजचा हा भाग तुम्हाला कसा